हाय गाईज, तर तुम्हाला दाखवायचं राहिलेला आहे पुढचा भाग. सो तो आता मी कंटिन्यू करणार आहे. आम्ही घरी गेल्यानंतर आमचं एवढं छान स्वागत केलं, चहा झाला आणि आमच्या सासूबाईंनी स्पेशली मच्छी आणली होती भीमा नदीची, जी अशी फ्रेश ताजी पकडलेली मच्छी असते ती. आणि आपल्याला शक्यतो अशी ताजी ताजी मच्छी नाही मिळत या साईडला. सो त्यांनी आणली होती. त्यानंतर कट करून त्याला अर्धा तास हळद, मीठ, खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण हे सगळं लावून अगदी ठेवलं होतं मुरत. आणि त्यानंतर आम्ही गेल्यानंतर त्यांनी ती मच्छी फ्राय करायला सुरुवात केली होती. त्यात तो रवा होता आणि रव्याला ते सगळं बॅटर लावलेली मच्छी होती आणि ती नंतर फ्राय करायला टाकली होती. तसं गप्पा मारत मारत ते फ्राय करणंही चाललं होतं. त्याच्यात मुलींचं चाललं होतं की त्या एवढ्या आतुरतेने दोन दिवस वाट पाहत होत्या, त्यामुळे मग त्याही एकदम चिटकूनच होत्या. मग आम्ही थोडंसं बाहेर जाऊन त्यांच्याशी गप्पा मारल्या. एवढं छान असं निसर्गरम्य वातावरण आहे त्यांच्या घराच्या समोर, भारी वाटतं. गावाला आहे पण ते ग्रामीण भाग वाटत नाही आणि सगळ्यांचे असे बंगलो आहेत, त्यामुळे आणखीनच भारी वाटतं, सिटीसारखंच वाटतं, पण वातावरण खूप भारी आहे तिथलं. आणि ह्या गेल्यापासून तिघीही मला चिटकूनच होत्या, कारण की त्याला असं वेगळं वाटत होतं आणि सारख्याच यायच्या, आंटी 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 करायच्या. तर मग आमच्या सासूबाईंनी आवाज दिला होता की मच्छी फ्राय झाली, टेस्ट करून बघ. तुम्हाला काय सांगू, टेस्टला जर मी बसले ना, एकदम अशी भारी मच्छी लागत होती. मी तर एवढी मच्छी खाल्ली असेल ना, अप्रतिम. माझं एवढं पोट भरलं मच्छी खाऊन खाऊन. म्हणजे रश्श्यातली मच्छी वेगळी केलेली होती आणि रवा लावून फ्राय केलेली वेगळी होती. मस्त मी त्या मच्छीवरती ताव मारला. टेस्टची मच्छी खाल्ल्यानंतर पुन्हा आम्हाला जेवायचं पण होतं, पण काय सांगायचं, मग परत आमची अंगत पंगत सुरू झाली. जेवतानाही आमच्या गप्पा चालूच होत्या आणि सगळ्यांचं असं म्हणणं होतं की तू आलीस तर एकदम घरातलं वातावरण असं एकदम प्रसन्न झालं. प्रत्येक गोष्टीला हसून बोलणं, हसून उत्तर देणं, त्यामुळे सगळ्यांनाच स्वभाव आवडतो. त्याच्यात आमच्या सासूबाई म्हटल्या तू आली आहेस तर तुला भीमा नदी दाखवते, म्हणून आम्ही दोघीजणी गाडीवरती इकडे आलो होतो भीमा नदी बघायला. इथे खूप मोठी नदी आणि खूप पाणी आहे त्या नदीला आणि एवढे मासे पकडायला खाली लोकं उतरलेले होते. त्यांनाही मी कॅमेऱ्यामध्ये शूट केलंच आणि त्यानंतर म्हटलं थोडंसं आपलं मनोगत व्यक्त करावं, तर घ्या आता माझं मनोगत.
हाय गाईज, तर आज आम्ही आलो आहोत पारगावला आणि पारगावच्या इथे जवळपास भीमा नदी आहे आणि नदीचं पाणी सध्याच पाऊस पडलाय तर एवढं फुल आहे, खूपच आहे. अजून तर पावसाळा यायचा आहे. सो मी आणि माझ्या सासूबाई आम्ही दोघे जणी आज फिरायला आलेलो आहोत आणि बाकीच्या सगळ्यांना घरी ठेवले, तर आम्ही दोघेच जणी गाडीवरती आलोय, कारण स्पेशली भीमा नदी बघण्यासाठी. आणि खूप पाणी आहे भीमा नदीला आणि इथे खूप छान ताजे असे मासे पण मिळतात. सो आज मी ते मासे पण खाल्लेले. माझे पूर्ण ब्लॉग जर बघितला तर तुम्हाला ते पण त्याच्यात दिसेलच.
माझ्या सासूबाईंनी गोड बोलून मला नदी बघायला नेलं आणि तिथे जाऊन ते झालं की मला साड्यांच्या शॉपमध्ये नेलं की तू आली आहेस तर तुला एकतरी साडी घेच म्हणून. मी नको नको म्हणत होते, पण ते ऐकायलाच तयार नाही, घेऊनच गेल्या शॉपमध्ये.
पारगावमध्येच हे मोठं असं एक शॉप आहे, पण बऱ्यापैकी साड्या आहेत इथे, पण एवढ्या मला पाहिजेत तशा नव्हत्याच, कारण की सिटीमध्ये तर भरपूर व्हरायटीज बघायला मिळतात, पण आता गाव म्हटले की नाही मिळत. पण त्यातली त्यात चॉईस काय करू म्हणून खूप साऱ्या साड्या पाहिल्या, पण तुम्हाला तर माहिती आहे माझ्या साड्यांची चॉईस जरा हटकेच असते आणि मला जे आवडतं तेच मी घेते. ह्या भैयाचं तर एवढं डोकं खाल्लं ना, त्याला म्हटलं दादा अशी नको तशी नको, तो तर हसायलाच लागला. तो म्हणत असेल की खरंच बाबा यांनी अख्खं दुकान काढायला लावलं, पण साडी काही चॉईस करणार. शेवटी कशी बशी ही साडी मला आवडली आणि सो त्याला म्हटले की मला दादा ही उघडून दाखव, त्याने उघडून दाखवली, बऱ्यापैकी छानच होती. तसं मी कुठलीही साडी घातली की मला छानच दिसते असं सगळंच म्हणतात. तर अशी फायनली आम्ही साडी घेतली आणि घरातून सारखेच फोन येत होते किती वेळ झालं किती वेळ झालं गेल्या. तर म्हटलं फायनली आता चला घरी जाऊच या. आणि घरी गेली की आम्हाला निघायची तयारी होती, कारण की पुन्हा आम्हाला तीन साडेतीन तास लागणार होते पुण्याला यायला. सो नंतर मग आमचा मान पान सगळं चालूच झालं होतं. खूप दिवसांनी त्यांच्या घरी गेल्यामुळं मग ते काय असं येऊनच द्यायला तयार नाही. साडी तर पाहिजेच आहे, तू कधी येतच नाहीस, तुला काही वेळच मिळत नाही, असं तसं, तुला काम काम कामच असतं. सो त्यामुळे मग आम्हाला राहा म्हणूनच चाललं होतं त्यांचं दोन दिवस, पण नाही म्हटलं राहायला, मला ऑफिसला सुट्टी नाही आहे. त्यानंतर सासूबाई म्हटलं काही झालं तरी तू घेतलेली साडी घालूनच जायची. आणि तुम्हाला तर माहिती आहे मला बिना ब्लाऊज वेगवेगळं असं तर नाही आवडत, पण सो मी त्यांच्या आग्रहाखातीर साडी नेसले. कशी वाटते माझी साडी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्याच ब्लाऊजवरती मी ही साडी घातली, पण सगळ्या जणी म्हणायला लागल्या घरामध्ये की खूप छान दिसते वहिनी साडी, खरंच खूपच छान वाटते. चॉईस माझी आहे ना, जरा हटके. सो एवढ्या मोठ्या शॉपमधून ही साडी घेतल्या म्हटल्यानंतर चांगली तर दिसायलाच पाहिजे की नाही. या आमच्या जाऊबाई आहेत आणि मग त्या म्हटल्या की तुमची ओटी भरून घेते, पण त्या कॅमेऱ्यात यायला खूप लाजत होत्या, कारण की त्या नको नको म्हणत होत्या, फोटो काढायलाही नाही. त्यांना कधी फोटोची आणि व्हिडिओची आवडच नाही आहे. पण त्यांना म्हटले की नका लाजू, मी तुम्हाला कॅमेऱ्यात नाही घेणार, पण मी घेतलं, मी काही सोडत असते का कधी. आणि मग ओटी भरतानाचा तो व्हिडिओ शूट झालाच. असं पूर्ण व्लॉग हा मी तयार केलेला आहे. आता त्यांनाही आतुरता आहे की मला हा ब्लॉग बघायची आणि मी सगळ्यात मोठी असल्यामुळे ठीक आहे म्हटलं घ्या पाया पडून मिळते मान तर. त्यानंतर मी आमच्या सासू सासऱ्यांच्या सगळ्यांच्या मोठ्यांच्या पाया पडले आणि आम्हाला निघायचं होतं, सहा वाजले होते. सो मग म्हटलं चलो तो फिर अभी बाय करेंगे सबको, यहाँ से निकलेंगे, क्योंकि इथून जर आपण निघालो तर आपल्याला पुढे जायला वेळ लागेल आणि घरी जाऊन यांचा बड्डेही सेलिब्रेशन करायचा होता. सो रस्त्यात जाता जातात आम्ही केकही घेतला, घरी गेलो आणि खूप थकलेलं होतं. रात्रीच्या साडे अकरा वाजले होते आम्हाला बड्डे सेलिब्रेशनला, पण आम्ही तो केला. तर नक्कीच मला सांगा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि खरंच जर आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्यात अशी चेष्टा मस्करी ही असतेच बरं का, त्यांना साखर भरवताना आपल्यालाही साखर खावीच लागते, कुठेही गेलं तरी असंच करते मी. घ्या. आणि सगळे एवढे हसत होते की सगळ्यांना असं वाटत अरे अरे नाही एवढी एनर्जी येते कुठून, एवढा दिवसभराचा प्रवास करूनही थकली नाहीये. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. बाय.